दाजी खाली या झोपा.
कोण रे?
झोपा नाही का खाली येऊन? एवढं झोपलं तर अवघड नाही.
होय.
म्हणून म्हणाले तुम्हाला.
आता झाली मग.
आता चालत मग ये कुठं होतं? हो, खाली कुठं होतं?
त्यापाशी.
हो. काय पण.
चल ना.
माझ्यापाशी का झोप स्वप्नात होतं काय?
हम्म.
वाटलंच होतं.
हाय हाय शुभांगी ताई, कशा आहात? बऱ्या आहात का? जेवण वगैरे झालं का ताई? हाय निलेश दादा, कशा आहात? निलेश दादा ऐका ना, तुमचं आज पार्सल नाही पाठवलं बरं का मी, कारण की आज पाऊस चालू होता, तर उद्या नक्की पाठवते बरं का दादा. सॉरी, आज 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 जरा मला <laughs> कारण कसं आहे माहिती आहे का, आज पाऊसच सुरू होता बघा, सकाळी सकाळी 12 वाजेपर्यंत पाऊस होता. मग थोडं लांब आहे ना ते कुरिअरचं, त्याच्यामुळं नाही गेले बघा. ओके ताई, धन्यवाद धन्यवाद. हो झालं तुमचं जेवण झालं का ताई? काय खाताय? मी होय, हे बघा, ओळखा बरं काय आहे? कोण कोण ओळखणार आहे? सावकाश होऊ द्या. <laughs> हे बघा, ओळखा बरं काय आहे. ओळखा. हम्म. <laughs> मै मिस्टर पंढरपूरमध्ये कशाला गेले? लवर तुझी माय आहे का? तुझी मायचं चांगलं नाव आहे रे जवाडी, मस्त नाव आहे तुझ्या मायचं लवर, एक नंबर नाव आहे. छान वाटले तुझ्या मायचं नाव, लय भारी रे. कोणी दिलं रे? सलाम आहे बाबा त्या व्यक्तीला ज्याने तुझ्या माईला हे नाव दिलंय, खरंच सलाम आहे त्याला. बिबियाचे फुल नाही रे अभि, थांब अजून दाखवते, एक मिनिट थांब. हा ओळख आता, ओळख आता, ओळखा ओळखा बरं. हा शुभांगी ताईनं ओळखीलं बरोबर, शुभांगी ताईनं ओळखीलं. मनुके आहेत मनुके. प्रदीप दादानी पण ओळखलं बरोबर बरोबर, मनुके. हम्म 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 काळे मनुकेचे नाही, खजूर नाही, मनुकेत मनुके. याच्यामध्ये बी राहते, हे काळे मनुके, खास हे मनुके राहतात काळे. काळे मनुके हे चवीला खूप छान लागतात, मला लय आवडते ते. मला मनुके खायचे असले ना तर मी हेच खाते काळे मनुके. मला ते किसमिस नाही आवडत आहे. याच्यामध्ये बी राहते. जय लहूजी ताई, जय लहूजी भावा. ए विसल्या कुत्र्या, तुझी माय बघ ना कशी धंदेवाली आहे. तो दुसऱ्याला काय शिकवला? तुझी माय धंदेवाली आहे. ओए मध्ये धंदा करते तुझी माय, ओएच्या बसमध्ये. माय मला माहीत पण नव्हतं ओएची पण बस राहते. भाजी काय खाली आज? आज नाही, अंड्याची चटणी केली. आज मुहूर्त चांगला भेटला खायला. अरे वा, डॉक्टरला दिलेले की वसूल. अरे जान्हवी, भेटलेत. मी पाणी प्यायला गेले होते याच्यापाशी कपाटाप आपलं हे नाही का, काय म्हणजे रॅक नाही का, तिथं होते ते पुडीत बांधलेले. मी खोलले, म्हणले बाय काय आहे, पाहते तर मनुके. म्हणलं चला आता खाऊनच घ्यावा तेवढे. असं होते. पुढं पण काही ठेवून देते मी. इग्नोर ब्लॉक करा अशा कमेंटने भीती वाटत आहे ताई. बरोबर, काय नाही भ्यायचं यायला. बाराचे लोक तुम्ही हे काय करणार? रिपोर्ट करते काय करते? असे जळके लोक रिपोर्ट करते. याच्यामुळं काय नाही, तिथे लोक मला शिवाय देतात. काकू झालं का जेवण? हाय सोनू.
<laughs> मनुका पण खुश झाला असं आज तू खाते म्हणून. अरे 8 दिवस झाला मनुके पडले ते पुडीमध्ये बांधून, खाल्लेच नाही कोणी, मॅच खाल्ले. म्हणून चला आज आपणच मुहूर्त लावा. हो का नाही जानवी? जानवीला ताणे देते मला शाने. SA comedy आहे का? तर चॅनलला थोडा प्रॉब्लेम आलाय, म्हणजे डॉलर बंद झाले. जे शॉर्ट व्हिडिओ आपण टाकले ना कोणाच्या आवाजावर, म्हणजे मलाच नाही झालं, लय झालं झालाय प्रॉब्लेम. जे जे शॉर्ट व्हिडिओ करताय का, शॉर्ट नुसते शॉर्ट म्हणजे समजा शॉर्ट याच्यावर गाणे, त्यांना सगळ्याला झालाय. असं नाही मला झालाय म्हणून. निलेश दादा काय म्हणते ताई, रात्रभर पाण्यात भिजून ठेवायचे मनुके सकाळी उठल्यावर खायचे. निलेश दादा मी एकदा तसं केलं होतं, इतके घाण लागते ते, तसं मला आवडतच नाही, फेकून दिलं ते मी सगळे. आणि तेव्हापासून आहे ना, तेव्हापासून आहे ना भिजून खात नाही. ते दरवाजा का दरवाजा नीट बसून घे म्हणा. ते दरवाजा मांजरीनं आणि कुत्र्यानं तोडलाय. तुम्ही सांगा आता काय करायचं. पहिलं मांजरी आपल्या घरी 20-25 मांजरी होत्या, 20-25 लहान लहान पिल्ले होते आणि आपला कुत्रं पण होतं छोटं. मग त्याने तोडलाय तो दरवाजा, त्याच्या सालटी काढू काढू नख मारू मारू. मग आता त्याला काय करू सांगा. बदला की मग कुठून आणा पैसे? देता का तुम्ही मला उसने पैसे? 9-10 हजार रुपये द्या भाऊ मला तुम्ही, मी बदली ते. त्याला काय झाले दरवाजाला त्या? आतून कोण बघणार आहे? एवढे पैसे नाहीत, कुठून आणायचे पैसे?
हम्म. विजय तो बाप मेला ना. विजय चव्हाणचा बाप मेला बघा रात्री. विजय चव्हाणच्या बापाने त्याच्या माईच्या शेटाची फाशी घेतली. डायरेक्टच मेला बघा. का म्हणून? विजय चव्हाण आणि त्याच्या माईचं खपाखप टपाटप चाललं होतं, दोघायचं लफडं चाललं होतं. एकूणाच्या उरव बसले होते. आणि विजय चव्हाणच्या माईला येडस पण झालाय बघा. ऐक ना विजय चव्हाण, तुझ्या पूर्ण घरदाराला माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. मर आता, तुझा चमदा रेवदा होऊ दे, चमदा रेवदा होऊ दे, खिमा खिमा होऊ दे तुझा, खिमा खिमा होऊ दे तुझा. खरं सांगायला विद्याताई, विजय चव्हाणच्या बापाने फाशी घेतली त्याच्या माईच्या शेटाची, लय भयंकर. खैरियत पूछो. अरे टिकली का अशी? मग अशी ते हे लावत होते, बाम लावलं डोक्याला, डोकं दुखत होतं माझ्यावालं. बाम लावत होते ना, तर ती पडली बघ बामनी. डोक्याला बाम लावला होता त्याच्यामुळं. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. हो. विजय चव्हाणचा बाप मेला रात्री, त्याच्या माईची रंडकी झाली बघा, रंडी झाली त्याची माय. आज सकाळपासून आमच्याकडे पाऊस होता, सकाळपासून आज दिवसभर पाऊसच नव्हता उघडाना. म्हणजे पाऊस कसा होता, असा झिम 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 होता, म्हणजे असा जोरात नव्हता, झिम झिम होता. शितली नाही आली? हम्म.
खैरियत पूछो कभी तो कैफियत पूछो, तुम्हारे बिन दीवाने का क्या हाल है. ओ दिल मेरा देखो ना मेरी हैसियत पूछो, तेरे बिन एक दूजे के. खूप छान गाणे ना, बापरे भारी गाणे राव खरंच सांगा. ओ खैरियत पूछो कभी तो कैफियत पूछो, तुम्हारे बिन दीवाने का क्या हाल है. एक विचार करा भावंड बहिणींनो, बॉलिवूड हे जे आहे किती खतरनाक आहे. ते बिचारा सुशांत सिंह कसा त्याचा काटा काढला, एक विचार करा. एवढं भयानक आहे हे बॉलिवूड. ते म्हणतात ना, जेवढं चांगलं आहे तेवढंच भयानक. म्हणजे मेन म्हणजे सांगायचं, हे जे काही 9-10 नमुने आहेत ना तिथं, ते एखाद्या दुसऱ्याला ते तिथं हे नाही होऊ देत. म्हणजे त्याला कसं डिप्रेशनमधून पाडायचं आहे, त्याला कसं तिथून हटवायचं आहे, हे करता येते. आणि सुशांत सिंग किती म्हणजे किती भारी ॲक्टर, म्हणजे किती छान होता यार, किती छान हे करायचा म्हणजे.
तर भावांनो बहिणींनो, तुम्हाला माहिती आहे का विजय चव्हाण आहे का जो आता मला घाण घाण कमेंट टाकीत होता, त्याचं तुम्हाला काय सांगू, त्याच्यावाला पार अंड आहे का त्याच्यावाला चिवंदा चिवंदा खिमा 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 झालंय बघा. गाडी खाली गेला होता तो, ट्रक खाली, त्याचा अंड आणि पार पार म्हणजे असं चिवंदा रिवंदा झालं, खिमा खिमा झालं. त्याच्या माईनं ते खिमा उचलला आणि गटागटा खाऊन घेतला, असं झालं बघा. त्याच्या माईला येडच झालाय विजय चव्हाणच्या माईला. त्याच्या बहिणीला कॅन्सर झालाय विजय चव्हाणच्या बहिणीला. आणि त्याच्या लहान्या भावाला गुप्त रोग झालाय विजय चव्हाणच्या. त्याची माय रांड झाली बघा आता, रंडकी झाली विजय चव्हाणची माय, रंडकी झाली आता, लय बेकार झाले बघा. पण काय करणार, त्याच्या बापाने फाशी घेतली ना त्याच्या माईच्या शेटाची. पाहिलं होतं दोघा जणाला, विजयला आणि त्याच्या माईला पाहिलं होतं दोघा जणाला. असे करत होते खपाखप खपाखप. विजयची माय म्हणत होती, हा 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 सोडा मला तात्या, सोडा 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 असं म्हणत होती. पण विजय म्हणत होता थांब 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 थांब. त्याच्या बापाने पाहिलं, डायरेक्ट फाशी घेतली विजय चव्हाणच्या बापाने. सर गाव थुकायला लागले, थू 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 करायला लागले सर गाव. काय सांगू तुम्हाला, असे बेकार हाल झालेत बघा. विजय चव्हाणच्या हाताला रगत पिती फुटली, लय रोग झालेत त्याला. कसं वाटतंय मग विजय चव्हाण आता कसं वाटतंय? गारगार वाटतंय हे की नाही? मस्त वाटतंय ना? घे मग आता उत्तर आणि तुझ्या माईच्या भोकात घालून घे सगळ्या गाव लोकांचं शेमण. आईचा वाडा साला म्हातारचोद. हां, तर आपल्याला आज बोलायचं होतं थोडं महत्त्वाचं, थोडं महत्त्वाचं मला म्हणजे महत्त्वाचं म्हणजे एवढं काय महत्त्वाचं नाही आहे, पण मला आज म्हणजे असं एक की बॉलिवूड हे काही, बॉलिवूड म्हणजे काही अगं रंग अगं रग मोठी घेतलीस म्हणून डोकं जड झाले होय. ए बाई, मला आधीच तुला माहिती आहे जानी, मग डोकं ठणकत आहे, मग मला उशी नाही घेतली की. थांब एक मिनिट, एक मिनिट आले भावना.